पण या मुलामध्ये कल्पकता रुजवणं, त्यांच्यामध्ये खेळाचं असेल, सांस्कृतिक असेल, त्यांचे सगळे उपक्रम आम्ही मोबाईलच्या माध्यमातून आणि फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून हे सगळे पाहतो. अगदी तालुका लेवलवर शाळेचं नाव उंचवण्याचं काम आणि जिल्हा लेवलवर शाळा उंचवण्याचं काम, अगदी शाळेमध्ये झाडं लावण्याचं असो, त्यांना पाणी घालण्याचं असो, एक चांगला शिक्षक काय असतो याचा अत्यंत उत्तम जर उदाहरण कोणतं असेल तर मला वाटतं की ते GS Patodekar sir आहे. ज्यावेळेला परवा मला असं म्हणजे कालच मला समजलं की सरांची बदली झालेली आहे. सर म्हणलं तुमचं अभिनंदन तर आम्ही करणारच नाही, परंतु ही आमच्या गावासाठी दुर्भाग्याची गोष्ट आहे की तुमच्यासारखा चांगला माणूस आमच्या गावामधून जात आहे. सर म्हणले हे सगळं शासनाचं हे आहे, त्याच्यामध्ये मी काही फारसं करू शकत नाही. खरं म्हणजे ज्यावेळेला आपण शिंदे कुमटे सरांची बदली व्हायची त्यावेळेला अनेक गावातले लोक त्यावेळेला तहसीलदारकडे आणि यांच्याकडे जायचे आणि बदली कॅन्सल करून आणायची. आता तशा पद्धतीचे काही सोर्स उपलब्ध आपल्याकडे नाही, परंतु सर जिथं जातील त्या ठिकाणी आपल्या ज्ञानानं आणि त्यांच्या उपक्रमाला चांगल्या पद्धतीचं जे म्हणजे रुजवण.